श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, घरातील अशांती कटकटी नष्ट करण्यासाठी तीन उपाय सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. अनेक उपाय करूनही घरातील कटकटी थांबत नसतील तर शनिवारी गाईच्या शेणाचा दिवा तयार करावा. दिव्यात तेल टाकावे, तिळाचे तेल असल्यास उत्तम. कापसाची वात ठेवावी. दिव्यातील तेलात तुळ गुळाचा थोडासा खडा टाकावा. दिवा लावून दरवाजात प्रवेशद्वारात ठेवावा. हळूहळू कटकटी भांडणे कमी होऊ लागतील. दोन, घरातील कटकटी भांडणे नष्ट होण्यासाठी सोपा उपाय. सोमवारी किंवा शनिवारी गव्हात थोडेसे हरभरे टाकून गिरणीतून दळून आणावे. ह्या पिठाच्या पोळ्या खाव्यात. जे जेवताना ह्याच्या पिठाच्या पोळ्या कराव्यात. काही दिवसातच कुटुंबातील मतभेद भांडणे नष्ट होऊन कुटुंबात प्रेम आपुलकी निर्माण होईल. तीन, घरातील भांडणे नष्ट होण्यासाठी उपाय. रात्री झोपताना पतीने आपल्या डोक्याजवळ कुंकू ठेवावे, पत्नीने कापूर ठेवावा. सकाळी उठल्यावर पत्नीने कापूर जाळावा, पतीने कुंकू घरात कुठेही टाकून घ्यावे. घरातील भांडणे संपून सुख शांती नांदेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.